नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे 9 डिसेंबर आणि आजपासून <clears throat> आपला दत्तजयंतीचा सप्ताह चालू होतोय. तर आजपासून तुमच्यापासून माझ्यापर्यंत आणि असंख्य स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण जमलं नाही करायला त्यांनी वेगळ्या इतर सेवा चालू केलेल्या आहेत. त्यापैकी एक मी आहे. मला गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा होती, पण आपल्या इच्छापेक्षा महाराजांची इच्छा असणं खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही. तर असो, पण मी बाकीच्या सेवा सकाळी संकल्पयुक्त आजपासून चालू केलेल्या आहेत. तर तुम्ही कोणकोणत्या सेवा चालू केल्या आजपासून त्या नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि ज्याने ज्याने गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, आणि आता बघा, आता दत्तजयंतीचा सप्ताह चालू झालेला आहे. कोणी 21 दिवसाची सेवा केलेली आहे, कोणी 11 दिवसाची चालू केलेली आहे, कोणी आजपासून 7 दिवसाची सेवा चालू केलेली आहे. तुम्ही जी पण सेवा करताय ती सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचते की नाही हे आपल्याला कसं कळेल बघा. बघा, आपण ज्या सेवा करत असतो कधीकधी आपल्या मनात विचार येतात की बाबा मी ही सेवा तर करते, पण मी केलेली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचते की नाही, महाराज ती स्वीकारत आहेत की नाही, हे मला कसं कळेल बरं. बघा, मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई आम्ही खूप सेवा करतो, पारायण करतो, मनापासून करतो अगदी, पण आम्हाला अनुभव येत नाहीत किंवा ती सेवा महाराजांच्यापर्यंत पोचले की नाही हे कळत नाही, प्रचिती येत नाही. तर बघा, आपण जी पण सेवा करत असतो ना ती महाराजांच्या खात्यात जमा होतच असते, पण अनुभव यायला, प्रचिती यायला, इच्छा पूर्ण व्हायला आपली योग्य वेळ यावी लागते. आणि योग्य वेळ आली की आपल्या खात्यातील जी काही सेवा आहे ती नक्कीच त्याची डबल परतफेड अपेक्षेपेक्षा जास्त आपल्याला महाराष्ट्राची परतफेड करत असतात. म्हणून लगेच सेवा केली आणि अनुभव आलाच पाहिजे असं नसतं. बघा, आपले भोगसुद्धा त्याला जबाबदार असतात आणि आपले भोग संपले की महाराज आपल्याला आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त देत असतात. तर बघा, आता आपण जी सेवा करत असतो, आता या सप्ताह काळामध्ये असेल किंवा इतर टायमिंगला जी तुम्ही सेवा करताय ती महाराज स्वीकारतात की नाही हे कसं कळेल बघा. बघा, आपल्याला महाराज त्याचे संकेत देत असतात की बाई तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. पण हे संकेत कोणते, असे कोणते संकेत आहेत ज्या संकेतांद्वारे कळेल की आपण केलेली सेवा महाराज स्वीकारतात किंवा महाराजांच्यापर्यंत ती पोहोचते. तर बघा, त्यातला पहिला संकेत असा आहे की आपल्या घरामध्ये बघा, कधीकधी या सप्ताह काळामध्ये, पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये आता आपल्याला एक ठराविक वेळेला माहीत असतं की बाबा उद्या आपल्याकडे पाहुणे येणार आहेत किंवा उद्या आपल्याकडे हे काही मित्रमंडळी येणार आहेत. पण या 7 दिवसामध्ये, या एक सप्ताह काळामध्ये जर तुमच्या घरामध्ये अचानक एखादी व्यक्ती आली जी तुमच्या घरामध्ये कधीच येत नाही किंवा काही कारणाने येत असते, ती व्यक्ती अनपेक्षितपणे तुमच्या घरामध्ये आली तर <clears throat> ती नक्कीच समजून जा की तुमची सेवा जी आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचली. अनपेक्षितपणे एखादा पाहुणा आला, एखादा मित्र आला, एखादी अशी व्यक्ती आली अनपेक्षितपणे की जे व्यक्ती कधीच येत नाही पण अचानक आली, तर अशी व्यक्ती आली तर तुम्ही नक्कीच समजून जा की तुमच्या घरामध्ये महाराज येऊन गेले. पण आलेल्या व्यक्तीला, आलेल्या पाहुण्याला कधीही विनमुख पाठवू नका. साक्षात महाराज तुमच्या घरामध्ये आलेले होते असंच समजायचं. त्याला घरामध्ये चहा, नाश्ता, काहीतरी जेवण पाणी सगळं त्याचा पाहुणचार करायचा आणि मगच त्याला पाठवायचं. कधीही आलेल्या घरातील पाहुण्याला विनमुख पाठवायचं नाही. या सप्ताह काळातच नव्हे तर इतर वेळेला पण आपल्या घरामध्ये अचानक कोणीही येऊ दे, त्याला कधीही विनमुख पाठवायचं नाही. त्यानंतरचा दुसरा संकेत कोणता, तर आपण ज्यावेळी सेवा करत असतो त्यावेळी बघा आपण जी फुलं वाहतो महाराजांना असो किंवा इतर कोणत्याही देवी देवतांना, त्या ज्यावेळी सेवा चालू असते त्यावेळी अचानक <clears throat> फोटोवरील फूल जे आहे ते खाली पडणं, तर हा सुद्धा खूप मोठा शुभ संकेत आहे. आपण केलेली सेवा नक्कीच महाराजांनी स्वीकारलेली आहे, हा त्यामागचा शुभ संकेत आहे. त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा संकेत बघा कोणता, आपण घरामध्ये एकटे असतो, कधी कधी एक एक वेळेला असं वाटतं की खूप भकास वाटत असतं, पण या पारायण काळामध्ये, या सप्ताह काळामध्ये किंवा ज्यावेळी आपली सेवा चालू असते त्यावेळी बघा आपण एकटेच असतो, पण असं वाटतं की बाबा माझ्यासोबत कोणीतरी आहे, एक दिव्य शक्ती माझ्यासोबत आहे, माझ्या अवतीभोवती कोणीतरी वावरतंय. आणि असं जर तुम्हाला मनोमन भास होत असेल, असं वाटत असेल, पण त्या भास होण्यामागं भीती नसेल तर नक्कीच आपले महाराज जे आहेत ते तुमच्यासोबत आहेत समजून जा. तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांनी स्वीकारलेली आहे असं समजून जा. त्यानंतर ज्यावेळी आपण सेवा करत असतो किंवा या सप्ताह काळामध्ये या सातही दिवसामध्ये कोणत्याही दिवशी तुमच्या घरामध्ये जर म्हणजे देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो त्या दिव्यामध्ये फूल तयार झालं, बघा फूल तयार होणं किंवा एखादा वेगळा विशिष्ट आकार तयार होणं किंवा साक्षात महाराजांची प्रतिकृती तयार होणं, तर असं जर काही तुमच्या दिव्यामध्ये दिसून आलं तर नक्कीच तुम्ही समजून जा की तुम्ही जी सेवा करताय, तुम्ही जे पारायण करताय ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्यानंतर अगरबत्ती लावतो आपण सकाळी म्हणजे सकाळी संध्याकाळी अगरबत्ती धूप वगैरे लावतो, पण अगरबत्ती लावण्याआधी किंवा धूप लावण्याआधी एक विशिष्ट प्रकारचा सुगंध तुम्हाला जर जाणवला आणि तो सुगंध जो आहे तो दिवसभर तुमच्या घरामध्ये जर दरवळत राहिला तर नक्कीच महाराज तुमच्या अवतीभोवती आहेत आणि तुमच्या सोबत आहेत हे समजून जा. त्यानंतरचा कोणता शुभ संकेत आहे बघा, ज्यावेळी आपण सेवा करत असतो किंवा देवपूजेनंतर आपण देवांना फुलं वाहत असतो, तर फुलं वाहिल्यानंतर बघा काही फुलं असे असतात की एक 4-5 तास किंवा दुपारपर्यंत 4 वाजेपर्यंत ती टवटवीत राहतात आणि लगेच संध्याकाळच्या वेळी अशी कोमेजून जातात. पण ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी ती वाहिलेली फुलं जी आहेत ती अगदी संध्याकाळ होईपर्यंत, अगदी रात्र होईपर्यंत जर टवटवीत राहिली किंवा फ्रेश राहिली, अगदी त्यांना अजिबात कोमेजलापणा आलेला नसेल किंवा अगदी फ्रेश टवटवीत फुलं राहिली तर नक्कीच ती सेवा, आपण केलेली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे असं समजून जा. बघा आपण त्यानंतरचा कोणता संकेत आहे? तर आपण ज्यावेळी महाराजांची सेवा करत असतो, बघा अर्थात आपण प्रापंचिक माणसं आहोत, संसारिक माणसं आहोत, आपल्याला बऱ्याच अडचणी असतात आणि आपण एखादं गाऱ्हाणं बघा महाराजांच्या समोर मांडत असतो की महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण करा, असं आपण मनापासून महाराजांना सांगत असतो. पण कधी कधी असं वाटतं ना की महाराज माझं ऐकतात का, की ऐकत नाहीतच, की हे मी जे काही महाराजांना बोललेलं आहे ते नक्की पूर्ण करतील का? तर बघा, ज्यावेळी आपण मनापासून एखादं गोष्ट महाराजांना सांगत असतो, आपल्या मनातलं काही सांगत असतो, त्यावेळी आपल्या डोळ्यातून ते मागणं मागत असताना, ते गाऱ्हाणं मांडत असताना आपल्या डोळ्यातून अचानक जर पाणी यायला लागलं किंवा आपोआप जर तुमच्या डोळ्यातून पाणी आलं तर नक्कीच तुम्ही जे काही मागणं मागितलं आहे ना, जे काही तुम्ही महाराजांना सांगितलं आहे ते महाराजांनी ऐकलेलं आहे, महाराजांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे हे समजून जा. आणि तुम्ही सेवा करताय तीसुद्धा महाराजांनी ऐकलेली आहे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यानंतरचं या सप्ताह काळामध्ये बघा, एक सेवा चालू असताना किंवा सेवा जरी तुम्ही करत नसला इतर वेळी किंवा सेवा चालू असताना एखादा प्राणी पक्षी तुमच्या घरामध्ये आला, एखादी गाय किंवा एखादा कुत्रा तुमच्या दारामध्ये आला तर नक्कीच समजून जा की दत्त महाराज, साक्षात स्वामी महाराज तुमच्या घरामध्ये आलेले आहेत. पण त्या चिमणीला, त्या कावळ्याला थोडंसं वाटीमध्ये पाणी प्यायला ठेवा, त्या गाईला कुत्र्याला अर्धी भाकरी चपाती नक्की घाला. त्या गाईला कुत्र्याला तुम्ही असं म्हणजे मारून वगैरे घालवू नका. बघा, आपण सेवा करत असतो आणि एकीकडे अशा चुकीच्या गोष्टी पण करत असतो आणि आपण म्हणतो की मी सेवा केली आणि अनुभव आला नाही. बघा, आपण ज्यावेळी सेवा करत असतो एकीकडे सेवा पण चालू असते आणि एकीकडे महाराज आपली परीक्षा पण घेत असतात. म्हणून फक्त एका ठिकाणी बसून महाराजांच्या पुढे बसून ग्रंथ वाचणं, पुस्तक वाचणं, नामस्मरण करणं म्हणजे सेवा नाही. अशा छोट्या छोट्या कृतीतून सुद्धा एक सेवाच घडत असते आणि हीच सेवा महाराजांना प्रिय आहे. एखादी पाहुणा घरात आला की त्याला आदरातिथ्य करणं, त्याचा पाहुणचार करणं, दारामध्ये पाळीव प्राणी आला तर त्याला थोडंसं खायला पोटभर अन्न देणं ही सुद्धा एक सेवाच आहे आणि या सेवेतूनच आपल्याला खरी प्रचिती येत असते. म्हणून अशा गोष्टीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. पारायण काळामध्ये, सप्ताह काळामध्ये अशा गोष्टी किंवा असे काही प्रसंग तुमच्या आयुष्यात आले तर त्या प्रसंगांना व्यवस्थित सामोरे जा, चुकीच्या गोष्टी अजिबात करू नका. त्यानंतर बघा, सप्ताह काळामध्ये, पारायण काळामध्ये देवी देवतांचं दर्शन तुम्हाला होणं, पहाटेच्या वेळी म्हणजे पहाटे 3पासून पुढे जर तुम्हाला जाग आली की अचानक जाग आली किंवा देवी देवतांचं तुम्हाला दर्शन झालं तर नक्कीच तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांच्यापर्यंत पोचते असं समजा. साक्षात दत्तगुरूंची त्रिमूर्ती जर तुमच्या स्वप्नात आली, महाराज तुम्हाला दिसले तर नक्कीच तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही जी सेवा करताय ती महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि महाराजांचा आशीर्वादसुद्धा तुमच्या पाठीशी आहे. त्यानंतर बघा, ज्यावेळी आपण अगरबत्ती लावतो, धूप लावतो, तो धूप अगरबत्ती डायरेक्ट म्हणजे देवाच्या दिशेने जाणे, आणि त्या अगरबत्तीमध्ये त्या धुपाचा जो धूर असतो किंवा अगरबत्तीचा जो धूर असतो त्या धुरामध्ये काही अशी दैवी चिन्ह उमटणे, जसं की ओम स्वस्तिक असेल किंवा श्री असेल, असं ज्या काही दैवी चिन्ह आहेत, ओम स्वस्तिक वगैरे असे, तर ते दैवी चिन्ह म्हणजे उमटणे किंवा स्वामींची प्रतिकृती त्यामध्ये दिसणे, असं काही जर तुम्हाला जाणवलं तर नक्कीच तुमची सेवा फळाला आलेली आहे, तुमचं पारायण, तुमची सेवा महाराजांनी स्वीकारलेली आहे. त्यानंतर बघा, दिवा लावल्यानंतर दिव्याची जी ज्योत आहे, आता हा दिवा आहे, ही दिव्याची जी ज्योत आहे तर ती ज्योत जास्त जर उंच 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 जायला लागली तर नक्कीच तुमची उन्नती होणार आहे आणि तुमची जी काही सेवा आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. हा त्यामागचा खूप मोठा संकेत आहे. या पारायण काळामध्ये एखादी सवाष्ण स्त्री तुमच्या घरामध्ये येऊन गेली तर तो सुद्धा खूप मोठा शुभ संकेत आहे. त्या सवाष्ण स्त्रीला विनमुख पाठवू नका, तिला खायला प्यायला द्या. आणि कोणताही मनुष्य जर तुमच्या घरामध्ये यावेळी आला तर नक्कीच तो खूप मोठा शुभ संकेत असतो. साक्षात महाराज तुमच्या घरामध्ये येऊन गेलेले कळणार नाहीत. बघा, आपण महाराजांच्या पुढे पंचपक्वान्न ठेवतो, अगदी सगळं काही महाराजांना आवडतं ते ठेवत असतो, नैवेद्य दाखवत असतो. आणि एकीकडे असा एखादा घरात व्यक्ती आला किंवा एखादा भिकारी जर दारात आला तर त्याला आपण विनमुख पाठवतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. बघा, इकडे महाराज कधीही तुमचं तो म्हणजे तो नैवेद्य आहे तो स्वीकारणार नाहीत. उलट त्या नैवेद्यामधला जर एखादा घास तुम्ही त्या व्यक्तीला दिला, त्या भिकाऱ्याला दिला किंवा दारात कोण जे आले त्याला दिला तर नक्कीच तो जो काही नैवेद्य आहे ना तो महाराजांनी स्वतः ग्रहण केला असं आपण समजायचं. आणि त्या जो काही दारात व्यक्ती आला आहे पाहुण्याला त्याचं आदरातिथ्य करायचं. आणि ही जी काही सेवा आहे ना तीच खरी सेवा आहे. <clears throat> आपण एकीकडे बसून पूजापाठ करतो आणि एकीकडे नावे ठेवतो किंवा एखाद्याचा अपमान करतो, हे ते पूर्णपणे चुकीचं आहे. तर सप्ताह काळात जर तुम्हाला असे काही संकेत जाणवले तर नक्कीच तुमची सेवा जी आहे ती महाराजांच्यापर्यंत पोहोचली असे समजा. आणि ज्या काही चुका आहेत त्या चुका अवश्य टाळा. जेवढं चांगलं वागता येईल, जेवढं नम्र वागता येईल तेवढं वागण्याचा प्रयत्न करा. आणि कुणाशी उणे दुणे करू नका, कुणाला उलटं बोलू नका, कुणाचा अपमान होईल असं वागू नका. आणि अशा प्रकारे जर आपण काही नियम अटी पाळून आणि आपण आपली जर सेवा केली तर ती नक्कीच महाराजांच्यापर्यंत पोहोचते. भले एखादे नियम तुम्ही नाही पाळला पण ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या पाळला, जसं की आदरातिथ्य असेल किंवा एखाद्या प्राण्याला पक्षाला पोटभर अन्न असेल, ह्या गोष्टी जर तुम्ही पाळा तर त्याहून खरी सेवा नाही आणि हीच खरी सेवा महाराजांना प्रिय आहे, हे लक्षात घ्या. तर चला, <clears throat> असे काही संकेत जर या पारायण काळामध्ये किंवा ज्यावेळी तुम्ही सेवा करता त्यावेळी जर तुम्हाला आढळले तर नक्कीच समजून जा की तुमची जी काही सेवा आहे ती महाराजांनी स्वीकारलेली आहे. मला तर असे खूप वेळा संकेत मिळालेले आहेत ज्यावेळी मी सेवा केलेली आहे. कधी कधी दिव्यात फूल तयार होत होतं, कधी कधी अचानक पाहुणे यायचे. एकदा मी अनुभव शेअर केला होता की ज्यावेळी मी म्हणजे गेल्यावेळी प्रकट दिनाच्या वेळी का पुण्यतिथीच्या वेळी मला ॲक्च्युली आठवत नाही आहे, पण ज्यावेळी पारायण चालू होतं त्यावेळी हा अनुभव मी शेअर पण केला होता तुमच्यासोबत की अचानक सप्ताहाचा पहिलाच दिवस होता आणि एक म्हणजे ताई होत्या ज्या आमच्या घरामध्ये कधीच येत नाहीत, कधीतरीच येतात आणि त्या अचानक आल्या म्हणजे आणि त्या दुपारी सप्ताहाचा पहिलाच दिवस होता. तो अनुभव मी कधीही विसरणार नाही. पहिलाच दिवस होता आणि त्या अचानक आल्या, म्हणजे मी पण शॉक झाले की ह्या ताई कशा काय घरामध्ये आल्या, म्हणजे कधीच येत नाहीत. आणि त्या ताई आल्या आणि त्या ताईंनी म्हणजे त्या ऊन होतं आणि त्या ताई म्हणल्या मला एक ग्लासभर सरबत कर. आणि खरं सांगू का, त्या ताई म्हणजे हे सगळं मला अनपेक्षित होतं. त्या ताई घरात येणं, त्या ताई असं बोलणं की मला एक ग्लासभर सरबत हवा आहे, सरबत कर. तर मी त्या ताईंना बसायला सांगितलं, सरबत करून दिला. आणि खरंच सांगते, मला सांगतानासुद्धा अंगावर काटा येतो आहे, त्या ताईंचा त्या दिवशी म्हणजे त्या दिवशी होता मंगळवार आणि त्या दिवशी त्या ताईंचा उपवास होता आणि त्या ताई सवाष्ण होत्या आणि त्या ताईंचा म्हणजे म्हणजे उपवास पण होता, त्या ताई सवाष्ण होत्या. आणि ज्यावेळी त्या ताई घरामध्ये आल्या त्यावेळी वेळ होती 12 ते 12:30 हीच वेळ होती. मी प्रवलला काहीतरी जेवायला काहीतरी प्रवल बाहेर होता, तर प्रवलला काहीतरी बोलत बोलत त्या आत आल्या. त्या म्हणल्या की स्वतः म्हणल्या, मी पण त्यांना विचारलं पण नाही, पण त्या स्वतः म्हणल्या की मला एक ग्लासभर सरबत हवा आहे. तर मी त्यांना सरबत केला, त्यांचं आदरातिथ्य केलं. आणि हा माझ्यासाठी खूप मोठा म्हणजे शुभ संकेत होता की सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी महाराज माझ्या घरात येऊन गेले, आई जगदंबा आई माझ्या घरात येऊन गेली, साक्षात महाराज माझ्या घरात येऊन गेले. आणि तो खूप मोठा माझ्यासाठी, मी दिवसभर तो विचार करत होते की आज सप्ताहाचा पहिला दिवस आणि आज माझ्यासोबत असं घडलं. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की सगळ्या काही योगायोगाच्या म्हणजे सगळ्या काही अशा जमून आलेल्या गोष्टी नसतात. बघा, त्या ताई 12 ते 12:30च्या वेळेत आल्या होत्या आणि 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आणि यावेळी जर खरंच कोणी आपल्या दारात आलं तर नक्कीच ते दत्त महाराज येऊन गेले असंच म्हटलं जातं आणि ते खरंच असतं. 12 ते 12:30 वेळ होती, त्या ताई सवाष्ण होत्या, त्या ताईंचा उपवास होता आणि त्यात म्हणजे मंगळवार होता. तर इतक्या सगळ्या गोष्टी योगायोग तर असू शकत नाही, ह्या कोणता तरी दैवी संकेतच असू शकतो आणि असंच मला वाटतं. आणि आपण प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्हिटीच बघितली पाहिजे. तर त्यावेळी हा माझा अनुभव जो होता तो खूप सुंदर होता. अगदी आत्ता सांगताना सुद्धा अंगावर काटा येतो आहे. तर असे संकेत जर तुम्हाला मिळाले ना, जे मी आत्ता सांगितले <clears throat> मगापासून, तर या संकेतांपैकी कोणताही एक संकेत तुमच्यासोबत तुम्हाला मिळाला तर नक्कीच आपण केलेली सेवा महाराजांच्यापर्यंत पोहोचली असं समजा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, आणि स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.